सन्माननीय व्यासपीठ, या पालघरचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपले महायुतीचे लोकप्रिय उमेदवार हेमंतजी सवरा साहेब आणि जमलेल्या पालघरच्या सगळ्या मतदार बंधू भगिनींनो, मागच्या 2 दिवसापासून चारी विधानसभेमध्ये मेळावे सुरू आहेत. महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना संघटित केलं जात आहे. वेळ कमी आहे, आपला उमेदवार थोडा लेट डिक्लेअर झाला. आज देशातल्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडलं आणि प्रचंड गरमी, प्रचंड ऊन यामुळे होणारा सभा आहे त्याला लोकांनी बऱ्यापैकी पाठ फिरवलेली काही पत्रकारांनी दाखवली. तरीही चर्चा, सोशल मीडिया आणि सगळ्याच गुणांकांमध्ये महायुतीचा उमेदवार पहिल्या नंबरला आहे आणि पहिल्या नंबरला मतदान होईल ह्यासाठी BJP, Shiv Sena, Rashtrawadi, Manase, RPI आणि सगळे मित्रपक्ष आपापल्या परीने बैठका घेत आहेत, आपापल्या परीने लोकांशी संवाद साधतायत. आणि डॉक्टर साहेब, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून तुम्हाला ग्वाही देतो की पालघर लोकसभा मतदारसंघ, पालघर जिल्हा आणि पालघर तालुका आणि आपण जमलो त्या पालघर शहरामध्ये आमची मनसेची जी काही 1.5-1.75 लाखाची ताकद आहे ती 100% तुमच्यासाठी आम्ही वापरू आणि जास्तीत जास्त मताधिक्याने तुम्हाला निवडून आणण्यास प्रयत्न करू, एवढी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.